आजच्या ताज्या बातम्या. डीपीयूच्या इतिहासात पहिल्यांदाच जीसीच्या फुटकळ गुणांचा विचार न करता स्वराज्य, रुद्राक्ष आणि झॅन्थ्रॉन्स यांच्या संयुक्त विद्यमाने सादर होणार collaboration drama all the best. स्टेजवर 30 सेकंद नाचल्यावर मिळाली प्रेझेंटी. या नियमामुळे एकच जल्लोष, कारण जितक्या जास्त स्टेप तितकी जास्त प्रेझेंटी. कॉलेजमध्ये अचानक शांतता, थांब ना, कॉलेजमध्ये अचानक शांतता पसरली कारण प्रेझेंटी लिस्ट लागली होती. काही विद्यार्थ्यांचे त्यांचे नाव 3 वेळा सापडलं तर काही जण अजून पडताळणी करतायत. अच्छा अच्छा, हॅलो, हा हा नमस्कार नमस्कार, हा बोला ना. नाही, कोण बोलतोय ते बोला ना अगोदर. कोण बोलतोय ते सांगा ना. त्या बहऱ्या, तुला काय ऐकायला येणार आहे? तुला बोलायचंय, तुला खरंच बोलायचंय? नाही बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना. अरे बेहऱ्या, मी काय बोलणार, कळतंय ना मग? हा चल सलाम ठोक करशील परत. हॅलो, हा कोण बोलतंय? फोन ठेवलाय. बरं, फोन कोणाचा होता? आपल्या विजयचा. विजयचा तो आता कुठल्याही क्षणात इथे येणार आहे. विजय प्रॉब्लेम मध्ये आहे. अच्छा, विजय प्रॉब्लेम मध्ये आहे. विजय प्रॉब्लेम.
ऋषी, सुयोग, ऋषी, सुयोग, अरे कुठे आहात तुम्ही सगळे? अरे कुठे जिथे कुठे असाल तिथे पटकन मला या आणि मला टाळी द्या. चायला चुकली टाळी. कुठे गेले असतील चायला? आता मला सगळ्या गोष्टी शोधायला लागतील. आता आता काय कसं हा टेबल, ओके, खुर्ची. आता 1 2 3 4, डायनिंग टेबल, दुसरी खुर्ची मिळाली बाबा.
अरे अरे विजय,
तुला हजार वेळा सांगितलं रे की वस्तू जागेवर ठेवा, जागेवर ठेवा म्हणून.
इथे ठेवले ना खुर्ची, तिथे खाली का बसतोय?
अरे सुयोग, तुम्ही इथेच आहात?
नाही पण झालं काय? अरे ते म्हणते, पण तू फोन का केलेला? प्रॉब्लेम मध्ये आहेस काय?
अरे मी तेच सांगतोय, मला तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे.
ते म्हणू दे रे, पण प्रॉब्लेम काय होता?
अरे तेच सांगतोय ना, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे.
अरे पण तू फोन का केला होतास?
अरे तेच सांगतोय ना.
तो जे सांगतो तेच ते बोलतोय. Okay, sorry sorry sorry.
कळलं? अरे मी ज्या मुलीवर प्रेम करतो ना, ती मुलगी आता कुठल्याही क्षणी इथे येईल.
अच्छा, काय झालं? तो ज्या मुलीवर प्रेम करतो ती मुलगी कोणत्याही क्षणी आता इथे येईल. मुलगी कोण मुलगी? नाव काय, नाव काय, नाव काय?
मोहिनी.
ते ठीक आहे रे, पण नाव काय?
मोहिनी.
लाजतंय लाजतंय, नाव काय?
नावात सांगतो ना, मोहिनी.
ए चिडायचं ना माझ्यावर, नाव विचारतो ना.
अरे चिडताय कशाला, नावात सांगतो ना मोहिनी म्हणून. ए ऋषिकेश सांग ना याला.
हे तर प्रत्येक वेळी काय राव, त्याला आम्ही सगळ्या गोष्टी सांगायच्या, तू काहीच सांगत नाहीस.
अरे भैऱ्याला ऐकू येतं तर मी काय करू?
मी कसं बोलत?
हजार वेळा सांगितलं ना, मोहिनी आहे, मोहिनी आहे, मोहिनी आहे.
तू बोलणार नाही याच्यावर. तो तेच सांगतो जे तू बोलतोय.
हा
सॉरी सॉरी. आता तुमच्यापैकी नक्की कोण? तू सांग ना. थुंकली. अच्छा, नाव थुंकली ठेवलंय. अच्छा बरं.
तुमचं नाव असतं का रे? नीट सांग ना ऋषी, तू तरी नीट सांग रे, असं काय करतो?
अरे तू थांब ना, करतोय ना आम्ही मॅनेज. ओके ओके ओके, नमस्कार.
करा करा.
थांब थांब थांब. हा जवळ. ओकली. अच्छा, ओकली नाव ठेवलंय. अच्छा ओकली, ओकली.
ओके नाव आहे का रे? नीट सांग रे ऋषी, यार काय रे यार?
अरे विजय थांब ना, करतोय ना आम्ही मॅनेज.
हे अशी मॅनेज.
अच्छा अच्छा, थांब थांब. अच्छा साबळे मामा. बरं. मुलीचं नाव साबळे मामा ठेवलं?
अरे बिचारा साबळे मामा कशाला मध्ये आणतो रे? बिचारे घरी जाऊन झोपले असेल, आज तरी सुट्टी द्या त्यांना.
त्याचं काय चाललंय? थांब ना थांब ना, I am trying my level best. Okay, level best. Okay okay, level best. सगळं विसरायचं आहे, मागचं सगळं विसरायचं आहे. ओके, ओठांकडे लक्ष दे, ओठांकडे. ओबामा. अच्छा ओबामा मुलीचं नाव आहे. अच्छा अच्छा.
ओबामा, अरे ओबामा
अरे ओबामा काय यार. अच्छा ओबामा नाही का?
किती वेळा सांगितलंय तिचं नाव मोहिनी, मोहिनी, अच्छा मोहिनी, मोहिनी. बरं ती हा का खाली पडला. अरे ती मोहिनी येणार कधी आहे?
अरे ती आपल्याला नाव सांगण्यात इतका वेळ गेला ना की आता कुठल्याही क्षणी इथे येईल रे.
अच्छा, पण ती मोहिनी येणार कधी आहे?
अरे आता तेच सांगतोय रे, ती मोहिनी कधी इथे येईल. आपल्याला एक लक्षात ठेवा, त्या मोहिनीला अजिबात कळता कामा नये की मी आंधळ आहे म्हणून, ठीक आहे?
नाही, ते सगळं ठीक आहे, पण त्या मोहिनीला हे अजिबात कळता कामा नये की हा आंधळा आहे. याला प्रत्येक वेळी ऐकून घेणार नाही, मी बहेरा आहे म्हणून काही ऐकून घेत नसतो.
आली आली वाटते, आली वाटते, आली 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 आली. Welcome welcome welcome. Hi.
अरे बाळा, ती कधीच आलीये, कधीच आली.
ये ना ये ना.
अरे ती केव्हाच आलीये,
आली का? बस ना.
बसली आहे, केव्हाच बसली.
बसली का?
सुयोग, तू इथे कसं काय? सुयोग, तू इथे कसं काय?
मोहिनी, तू सुयोगला कशी काय ओळखते?
अरे हो, याच्याच तर स्टॉलवरून मी चायनीज पार्सल घेते. ऋषी, तू इथे कसं काय?
ए, रविवारच्या दिवशी पार्सल बिर्सल काही देत नसतो मी. काय चाललंय?
तू मोहिनी, तू ऋषीला पण ओळखते?
अरे हो, याच्या स्टॉलवरून मी मॅगझिन्स विकत घेते आणि ऋषी कविता काय मस्त बनवतो. I just love them. ते काही नाही, तू मला आजच्या आज चायनीज कॉफी बनवायला शिकवणार आहेस आज, आत्ता. चल.
मी सांगितलं ना सुट्टीच्या दिवशी काय पार्सल बिर्सल देत नाही म्हणून. काय चाललंय?
असं काय करतोस रे सुयोग? चल ना प्लीज, शिकव ना मला.
तू येणार आतमध्ये?
काय चाललंय, कोणाला भेटायला आले तेच कळत नाही.
चल चहा बनव.
कुठे गेले आता? अरे कुठे गेले सगळे?
चल चल.
अरे मला सोडून जाऊ नका रे, आधीच ते मला भेटायला आले ती.
विजय, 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 ती जी आत मोहिनी आली ना, तिच्यावर मी प्रेम करतो. ती माझी मोहिनी.
हो हो हो, माझी मोहिनी आहे, मला माहिती आहे, माझी मोहिनी आहे.
हा, मी तिच्यावर प्रेम करतो, मी लग्न करणार तिच्यावर.
हो तेच सांगतो ना, मी प्रेम करतो तिच्यावर. माझी मोहिनी आहे रे ती, माझी मोहिनी.
अरे मी लग्न करणार तिच्यावर.
ए मी लग्न करणार आहे तिच्याबरोबर.
ए, तिच्याकडे वाईट नजरेने बघायचं नाही, ऐकतोस ना?
मी ऐकतोय, तू बघतोयस ना. अरे मी तिच्याकडे वाईट काय कुठल्याच नजरेने बघू शकत नाही रे.
ए शाण्या, असं फालतूपणा करायचं नाही. तिला जर माझ्या बहिरेपणाबद्दल एक अक्षर जरी कळलं ना, भेंडी, तुझ्या आंधळेपणाबद्दल मी तीन अक्षर सांगेन. आ ध रा.
कुठे गेला, कुठे गेला आता? अरे ह्याच्याशी ना खरं बोलण्यातच काही अर्थ नाही.
ए, इथेच आहे. अच्छा, माफी मागतो. चल, चल, माफी मागतो म्हणून सोडतो.
माफी नाही रे, कधी कशी मला भेटायला आली रे ती.
हवा लागली. काय प्रॉब्लेम? हा, ती आज मोहिनी आली, ती ती माझी मोहिनी आहे. हेच सांगतोय केव्हापासून याला, ती आज जी मोहिनी आली ती माझी मोहिनी आहे म्हणून.
ऋषी आलास ते बरं झालं रे. याला सांग ना रे, ती कधीपासून सांगतोय माझी मोहिनी आहे, माझी मोहिनी आहे, माझी मोहिनी आहे म्हणून. असं का करतो रे तू?
काय झालं? अच्छा, ती आज जी मोहिनी आली ती माझी मोहिनी आहे, मी तिच्यावर प्रेम करतो, मी तिच्यासोबत लग्न करणार आहे.
हो हो हो, मी लग्न करणार.
ती जी आत मोहिनी आली तिच्यावर तू प्रेम करतोस आणि तिच्यासोबत तू लग्न करणार आहेस.
काय
विजय, ती जी आत मोहिनी आली तिच्यासोबत हा प्रेम करतो आणि हा लग्न करणार म्हणतो.
काय म्हणजे आपण तिघेही एकाच मुलीवर प्रेम करतो आणि ती तुला मोहिनी आहे?
हो, ते फारसं महत्वाचं नाहीये आता, पण आता एकच गोष्ट महत्वाची आहे की जी आत मोहिनी आली ना तिला आपल्या कदाचित व्यंगाबद्दल माहिती नाहीये आणि आपण त्या एकाच मुलीवर प्रेम करतो.
तेच म्हणतोय ना रे, असं का करता रे मला? आता आता काय करायचं, आता काय करायचं सांगा.
अच्छा, तू तू सांगतोस, मी बोलायचं. एक काम करा, सगळंच विसरा, सगळंच विसरा.
हा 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 हो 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 माहिती.
तिची आत मोहिनी आली ना तिला थांबा, फेर गेम खेळायचा, ज्याची होईल त्याची होईल.
हो हा,
त्या टाळी हा प्रत्येक वेळी मारायची गोष्ट करतो.
कुठे गेली आता परत? काय रे, माझ्याशी आंधळी कोशिंबीर खेळू नका रे.
वाच ना, वाच ना, वाच ना, वाच ना रे, वाच ना. अरे असं काय करतो, वाच ना रे.
डीपीयूचे गॅदरिंग बघून QCI committee केलं रद्द. डायरेक्ट तुला पहिला क्रमांक.
हे काय वाचतोस तू?
मी एक आजचा पेपर वाचतोय.
ते वाचले मी, मला कविता ऐकायची.
कविता?
बर जाऊ दे, इतक्या एक तरी वाच.
अगं मोहिनी, कविता वाचायला नाही ग, कविता ऐकायला मजा येते.
मी तेच सांगतेय, ऐकायचेत मला कविता.
ऐकायला
तू वाच ना रे ऋषी.
ऐकायचं मग मग
किती जोर करणार आहेस तू? किती जोर करणार आहेस माझी कविता वाचायला?
वाच ना रे ऋषी.
तू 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 आधी बस ना.
बसलीये मी.
बसलीस का? अगं म्हणजे नीट बस, नीट बस. आता वाचायचे आता आहेत म्हटल्यावर वाचतो. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमलीचे.
ही तर बालकवींची कविता आहे ना?
मग आपला ऋषी कुठे मोठा कवी आहे?
Chinese coffee made in India.
Chinese coffee serve करायची पण वेगळी पद्धत असते का?
तू पी ना, पी. वाचलो.
Thank you, thank you.
P ना, पी.
छान झाले कॉफी.
थुंकत नाही ना.
Thank you.
Thank you म्हणायची काय पद्धत बिद्धत असते की नाही? बरं मोहिनी, मी मॉडेल म्हणून कसा वाटतो ग?
तू शेफ हो. आता याच्याकडे जे क्वालिटीज आहेत, जे टॅलेंट आहे, त्याच्यानुसार मी त्याला शिकवलं. तू त्याच्याकडे जे आहे त्याच्यावर फोकस कर ना.
विजय, मी मॉडेल होणार.
हो हो, मला मॉडेल सांगते ती.
तेच सांगतोय, मी मॉडेल होणार.
ए इकडे इकडे कुठे गेला?
ऋषी, मी मॉडेल होणार.
इकडे इकडे. अरे ती मला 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 मॉडेल सांगते.
हा, ती मला मॉडेल व्हायला सांगते.
ए जास्त बोलू नका, मी सगळं सांगून टाकेन तिला.
माहिती आहे तिला सगळं. आणि मॉडेल होणार मी,
बघा सुयोग, सांगू का?
मॉडेल होणार आहे मी.
मोहिनी, हा बहिरा आहे.
कोण बहिरा आहे? हा बहिरा आहे?
हा हा हो
हा खरंच बहिरा आहे?
ती हसते, तिला मोठं वाटतंय.
हा खरंच बहिरा आहे?
तर सर्टिफिकेट आहे आपल्याकडे बहिरेपणाचं. मी बहिरा आहे विजय सांगू नका. विजय, तू मुकायस ते पण सांगितलं.
कोण मुका आहे? हा मुका आहे? तू सांगितलं का नाही आणि मला?
मग कसा सांगणार?
Sorry sir.
आमच्या तिघांच्या व्यंगाबद्दल तुला जर कळलं असतं तर तू आमच्याशी बोलली असतीस का ग?
अरे त्यात काय, आता हा विजय हा आंधळा ते पण माहितीयेच ना मला.
हा, तुला माहितीये मी आंधळ
हो विजय.
मग हे तुम्हाला आधी का नाही सांगितलं ग मोहिनी?
अरे, तू आंधळा असून सुद्धा तुझ्या घरात एवढं व्यवस्थित वावरतोयस. हीच जर सवय तू तुझ्या शूटिंग मध्ये लावून घेतलीस तर तुला काहीच त्रास नाही होणार.
मग म्हणजे मी चांगला मॉडेल होऊ शकतो?
हो, का नाही?
ए, इथे आजूबाजूला काही आहे का?
नाही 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 नाही.
नक्की ना? ए, ढिंगरी, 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 ढिंगरी.
मॉडेल मी होणार आणि हा का नसतोय?
ए, येड्या.
धन्यवाद.